नमस्कार, एम एन न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
लोणावळा नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीसची उद्या होणाऱ्या मतदानासाठी निवडणूक प्रशासनाची तयारी अंतिम टप्प्यात आली असून निवडणुकीसाठी पालिका आणि पोलीस प्रशासन सज्ज झाले आहे. लोणावळा नगरपरिषद येथील तळमजला येथे संबंधित कर्मचारी यांना सूचना देण्यात आल्या असून उद्या होणाऱ्या मतदानासाठी वोटिंग मशीन, मतदार याद्या, स्टेशनरी, निवडणूक साहित्य यांचं वाटप करण्यात आले आहे. पाहूया याबाबतचा वृत्तांत.
सर्व कर्मचाऱ्यांनी साहित्य जमा करायचं. साहित्य जमा करून घ्या आणि पुढची प्रक्रिया करा. पोलीस कर्मचारी आपल्यासोबत आले तर याची खात्री करायची.
सर्व झोनल अधिकारी स्टेजकडे यायचं. झोनल अधिकारी, निवडणूक निर्णय अधिकारी मॅडम यांच्याकडे यायचं. सर्व झोनल अधिकारी, निवडणूक निर्णय मॅडम, निर्णय अधिकारी मॅडम यांच्याकडे यायचे.
पुढची प्रक्रिया करायची आहे. सर्व टीमने आपल्यासोबत पोलीस कर्मचारी आले आहेत याची खात्री करायची.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.